नमस्कार. संपूर्ण वृषभ राशीची माहिती, जन्म का झाला, जीवनाचा अर्थ काय आणि संपूर्ण भविष्य. तुमचा वृषभ राशीतच जन्म का झाला, आत्म्याचा उद्देश. तुमचा जन्म वृषभ राशीत झाला हे योगायोग नाही. प्रत्येक आत्मा पृथ्वीवर येताना काही शिकवण घेऊन येतो. वृषभ राशी म्हणजे स्थिरता, सहनशीलता, भौतिक सुख आणि आत्मसन्मान. वृषभ राशीतील आत्मा मागील जन्मात अस्थिरता, गरिबी, भावनिक असुरक्षा किंवा अपूर्ण इच्छा घेऊन गेलेला असतो. त्या अपूर्णतेला पूर्ण करण्यासाठी हा जन्म असतो. देवाने तुम्हाला सांगितलं आहे, या जन्मात तू मजबूत हो. पैसा, लोभ, मोह समजून घे, नात्यांची किंमत ओळख आणि स्वतःचा मान कधीही कमी होऊ देऊ नकोस. वृषभ राशी म्हणजे पृथ्वी तत्व, जे हळूहळू पण कायमस्वरूपी फळ देतं. वृषभ राशीचा स्वभाव बाहेरून शांत, आतून ज्वालामुखी. वृषभ व्यक्ती दिसायला शांत, पण आतून खूप खोल विचार करणारी असते. तुम्ही पटकन निर्णय घेत नाही, पण एकदा घेतला तर बदलत नाही. तुम्हाला विश्वासघात फार मनाला लागतो, पण तुम्ही कोणावर विश्वास ठेवला तर शेवटपर्यंत निभावता. लोकांना वाटतं वृषभ व्यक्ती हट्टी आहे, पण सत्य असं आहे की तुम्ही अनुभवाशिवाय कुणाचं ऐकत नाही. पैसा आणि आर्थिक स्थिती, वृषभ राशीचा खरा खेळ. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे, जो पैसा, लक्झरी, सौंदर्य आणि सुखाचा राजा आहे. म्हणूनच पैसा तुमच्याकडे उशिरा येतो, पण आला की टिकतो. तुम्ही अचानक श्रीमंत होत नाही, पण आयुष्यात कधीही रिकामे राहत नाही. वृषभ राशीचे लोक जमीन, रिअल इस्टेट, सोने, बँकिंग, अन्न, फॅशन, सौंदर्य, संगीत, कला या क्षेत्रात प्रचंड यश मिळवतात. 35 नंतर तुमचं आर्थिक नशीब पूर्णपणे बदलतं. करिअर उशिरा यश, पण नेहमीसाठी टिकणारं. वृषभ राशीचं करिअर सुरुवातीला संघर्षमय असतं. लोक पुढे जाताना तुम्ही थांबलेले वाटता. तुमचं कौतुक उशिरा होतं, पण जेव्हा होतं तेव्हा कायमचं होतं. योग्य career, business, finance, luxury brands, design, शेती, रेस्टॉरंट, रिअल इस्टेट. नोकरीपेक्षा स्वतःचा निर्णय घेता येईल असं काम तुम्हाला जास्त मानवतं. व्यवसाय, वृषभ म्हणजे नैसर्गिक व्यापारी. वृषभ व्यक्ती फसवणूक करत नाही, पण फसवली गेली तर आयुष्यभर विसरत नाही. तुमचा व्यवसाय हळूहळू वाढतो, पण एकदा सेट झाला की कोणी हलवू शकत नाही. भागीदारीत काळजी घ्या, कारण तुमचा विश्वास तुमचाच शत्रू बनू शकतो. आरोग्य, मजबूत शरीर, पण आतली ताणतणाव. वृषभ लोक शारीरिकदृष्ट्या मजबूत असतात, पण त्रास होतो. घसा, मान, थायरॉइड, वजन आणि साखर. तुमची सगळ्यात मोठी समस्या मनात साठवलेली भावना. रडणं, बोलणं, व्यक्त होणं हे शिका.
विवाह आणि प्रेम, एकदा प्रेम केलं तर जन्मोजन्मी निभावता. वृषभ व्यक्ती प्रेमात खूप लॉयल, खूप पझेसिव्ह, खूप गंभीर. तुम्ही वेळ घेऊन प्रेम करता, पण पूर्ण समर्पण करता. विवाह उशिरा होतो, पण टिकतो. योग्य जोडीदार कन्या, मकर, कर्क, मीन राशी. वृषभ महिला सौंदर्य, सहनशीलता आणि शांत ताकद. वृषभ स्त्री सुंदर, प्रॅक्टिकल, कुटुंबप्रेमी, पण अपमान कधीही सहन न करणारी. ती सगळं सहन करते, पण एकदा तुटली तर परत कधीही तीच राहत नाही. वृषभ पुरुष जबाबदारीचा डोंगर. वृषभ पुरुष कमी बोलतो, जास्त काम करतो, पैसा आणि सुरक्षिततेवर भर देतो. तो प्रेम व्यक्त करत नाही, पण कृतीतून सिद्ध करतो. जीवनाचे नियम: स्वतःची किंमत कमी करू नका, सगळ्यांना मनात जागा देऊ नका. पैशाचा आदर करा, शरीराइतकंच मनही स्वच्छ ठेवा. लक्षात ठेवा, उशीर म्हणजे अपयश नाही. वृषभ राशीसाठी शेवटचा संदेश. वृषभ राशी म्हणजे हळू वाहणारी नदी. ती आवाज करत नाही, पण तिच्यात खोलपणा असतो. जर तुमचा जन्म वृषभ राशीत झाला असेल तर समजा देवाने तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी वेळ घेतला आहे. जर तुम्हीही वृषभ राशीचे असाल तर आजपासून माता लक्ष्मीचं नाव घ्या. त्यांच्या भक्ती आणि शक्तीने तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.